नमस्कार. मातृवत्सलविंदानम अध्याय क्रमांक 20. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाये. अथ विंशतितमोऽध्यायः. श्री गुरु उवाच. निशुंभाच्या मृत्यूने खवळलेला निशुंभ सैन्याने सर्व मायावी विद्यांचा उपयोग करून दारुण युद्ध सुरू केले. त्यांना पुढे करून आता सावध झालेला शुंभही कपट युद्ध करू लागला. हे सर्व पाहताच देवी सिंहाने ब्रह्मांड भरून टाकणारा सिंहनाद केला. त्या सिंहनादाचे प्रतिध्वनी अंतराळी चक्राकार फिरत राहिले व त्यामुळे सर्व असुर सैन्यांचे मांत्रिक बळ प्रभावहीन झाले. त्यातच कालीने उड्डाण करून दोन्ही हातांनी अंतरिक्षात ताडन करण्यास सुरुवात केली. त्यामुळे प्रचंड मोठी चक्रीवादळे उत्पन्न झाली व ती वादळे असुर सैन्यात फिरू लागली. त्यांना वाटेल तशी भिरकावू लागली. कालीचे हे अशुभनाश नृत्य अंतरिक्षात चालू असताना शिवदूताने प्रचंड गर्जना करीत दिती, तिचे पुत्र दैत्य व शुंभ यांची निर्भत्सना व उपहास करण्यास सुरुवात केली व दितीचा मार्ग अर्थात दैत्यांचा मार्ग अर्थात देवयान पंथाचा विरोधी मार्ग स्वीकारणाऱ्याचे चंडिका कधीही भले होऊ देत नाही व भले होऊ देणार नाही असा सिद्धांत उद्घोषित केला. आता कालीच्या नेतृत्वाखाली कौमारी, ऐंद्री, माहेश्वरी, ज्वाला, वैष्णवी, ब्राह्मी, पद्मावती, चंद्रला, वरुणी, कुबेरी अशा सर्व देवी शक्ती आपापली शस्त्रे घेऊन केवळ निशुंभाच्याच नव्हे तर शुंभाच्या राखीव दलावरही धावून गेल्या आणि ह्या सर्व जणींनी ते सर्व सैन्य विध्वंसिले. फक्त शुक्राचार्यांचे कवच असलेला शुंभपुत्र दुर्गम यास एका कावळ्याचे रूप घेऊन देऊन शुक्राचार्यांच्या आयत व अनियत नावाच्या शिष्यांनी पाताळात नेऊन लपविले. सर्व सैन्य व निशुंभ यांचा पूर्णपणे निष्पात झालेला पाहून एकटा उरलेला शुंभ शुक्राचार्यांनी दिलेली अशुभ विद्या धारण करून चंडिकेसमोर आला. त्याने चंडिकेस सांगितले, अगं दुष्टे, या सर्व देवशक्तींच्या बळांचे साहाय्य घेऊन तू युद्ध करीत आहेस व या सर्व देवींच्या कार्यामुळेच तुला यश मिळत आहे आणि या सर्व देवशक्तींच्या योगेच तुला जगात मान आहे. तू देवशक्ती व मंत्रशक्तींच्या वाचून प्रभावहीन व सामर्थ्यहीन आहेस. सर्व मूर्ख उगीच तुला पूजतात, कारण तू तर दुसऱ्यांच्या जीवावर अर्थात या इतर देवींच्या जीवावर अवलंबून आहेस. तक्षणी अरे मूढा, हे मी तुला समजावून सांगणे किंवा दाखविणे अजिबात योग्य नाही, परंतु तुम्हा अशुभमार्गीयांसही एक संधी मिळावी म्हणून तुला सांगते की मी एकच आहे. या सर्व देवी म्हणजे मीच उत्पन्न केलेल्या विविध प्रकारच्या निसर्गशक्ती आहेत. त्या सर्व शक्ती माझ्या अधिष्ठानामुळेच कार्य करू शकतात. अरे दुष्टा, आता ह्या सर्व शक्तींचा मत्सररूपी प्रवेश सावधपणे पहा. त्याबरोबर सर्वच्या सर्व शक्ती चंडिकेच्या आकृतीत विलीन झाल्या. मात्र चंडिकेने कालीस आपल्यात विलीन करून न घेता त्या अल्लादिनीस आपल्या दोन्ही डोळ्यांची दृष्टी बनविले. मग चंडिका अशुभास म्हणाली, अरे मूर्खा, आता तरी तुझी अक्कल ठिकाणावर आली काय? सर्व देव देवी यांना फक्त माझ्याच अधिष्ठानामुळे अस्तित्व असते व मला दत्तगुरूंमुळे. परंतु यातून काहीही न शिकलेला शुंभ आपण देवीला एकटी करून टाकली या आनंदात मग्न होऊन, अर्थात त्याच्या कपटबुद्धीच्या व मुत्सद्दी वाणीच्या सामर्थ्याच्या अभिमानामुळे अधिकच उन्मत्त झाला. त्याला वाटले, आता काय, ही एकटीच उरली, हिला पराजित करून मी हिला आपली बटीक बनवेन व मग हिच्या सामर्थ्याचा उपयोग करून दैत्यवंशास सर्वथा सदैव जिंकण्यात करून सोडीन, अजिंक्य करून सोडीन. हे परशुराम, अशुभाच्या मार्गावरून चालणाऱ्यांची बुद्धी आदिमातेच्या, परमात्म्याच्या व अल्लादिनीच्या प्रत्यक्ष दर्शनाने, समजावून सांगण्याने व मंगल रहस्य उलगडून दाखवण्याने ताळ्यावर येत नाही, याचे हे दारुण उदाहरण आहे. त्याच वेळेस सामान्य श्रद्धावानांसाठी केवळ आदिमातेच्या स्मरणाने व परमात्मेत्रयीच्या नामस्मरणाने सर्व कुबुद्धी, कुकर्म आणि कुसंग यांचा नाश होत असतो. हे वत्स, तो महाअसुर शुंभ मग महासरस्वतीप्रमाणेच स्वतःलाही 8 हात उत्पन्न करून व तिच्या आकाराचा बनून युद्ध करू लागला. त्याने सर्व शस्त्रांचा भडीमार करण्यास सुरुवात केली. चंडिकेने केवळ तिच्या त्रिशूळाने त्याच्या सर्व शस्त्रांचा कायमचा नाश करून टाकला. आता शस्त्रहीन झालेला तो शुंभ दैत्य आपली मुष्टी वळून धावला व त्याने देवीच्या मस्तकावर निष्ठुर आघात केला. त्यासरशी चंडिकेनेही त्यास तिच्या 8 हातांपैकी एका हाताच्या करांगुलीने प्रहार करून जमिनीवर पाडले. मातीत पडता क्षणी तो क्रूर दैत्य एका क्षणात उड्डाण करून अंतरिक्षात गेला व त्याने चंडिकेला तिच्या सिंहासकट उचलून घेतले. शुंभाच्या मते आता निराधार झालेल्या देवीशी युद्ध करणे सोपे होते. त्यासरशी देवीने शंखनाद करण्यास सुरुवात केली. घंटानाद सुरू झाला. देवीच्या हातातील धनुष्य टणकार करू लागले. देवी सिंहाची आयाळ थरथरू लागली. देवी सिंहाचा सिंहनाद क्षणाक्षणाला वाढू लागला व चंडिका गगनात युद्ध करू लागली. काही क्षणात भगवतीने एका लत्ता प्रहारासरशी त्या दैत्यास दूर केले आणि त्याला केवळ एका हाताने उचलून अंतरिक्षात गरागरा फिरविले. त्यासरशी त्यास भूमीवर जोराने आपटले आणि तो सावध होऊन उठण्याच्या आतच ती सिंहवाहिनी त्या रीतीने पृथ्वीवर उतरली की त्या शुंभाचे संपूर्ण शरीर देवी सिंहाच्या 4 पायांमध्ये बंदिस्त झाले आणि महासरस्वतीने अतिशय क्रोधायमान त्रिशूलाने त्याचे अक्षरशः शेकडो तुकडे केले.
चंडिके तुझे अनंत उपकार, वात्सल्य तुझी कृपा अपरंपार, तव चरणी लोटांगण वारंवार, अनिरुद्ध शरणागत सद्भावे. इति दत्तगुरु प्रेरिते श्री अनिरुद्ध सिंह विरचिते मातृवात्सल्यविंदाने श्री गुरु दत्तात्रय परशुराम संवादे महिषासुरमर्दिनी खंडे शुंभवधम नाम विंशतितोऽध्यायः.